नमस्कार, भजन भक्ती विथ माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज खूप सुंदर असा अभंग म्हणणार आहे, तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. टाळ वाजतो मृदुंग वाजतो, टाळ वाजतो मृदुंग वाजतो, देव संताच्या मेळ्यात नाचतो, देव संताच्या मेळ्यात नाचतो. टाळ वाजतो मृदुंग वाजतो, टाळ वाजतो मृदुंग वाजतो, देव संताच्या मेळ्यात नाचतो, देव संताच्या मेळ्यात नाचतो. भाजी खुडीता देव दमले, जुड्या बांधता हात शिनले. भाजी खोडिता देव दमले, जुड्या बांधता हात शिनले. टाळ वाजतो वाजतो मृदुंग, टाळ वाजतो मृदुंग वाजतो, देव संताच्या मेळ्यात नाचतो, देव संताच्या मेळ्यात नाचतो. दळण दळिता देव दमले, पीठ भरिता बोट शिनले. दळण दळिता देव दमले, पीठ भरिता बोट शिनले. टाळ वाजतो मृदुंग वाजतो, टाळ वाजतो मृदुंग वाजतो, देव संताच्या मेळ्यात नाचतो, देव संताच्या मेळ्यात नाचतो. शेले विनिता देव दमले, रंग भरता हात शिनले. शेले विनिता देव दमले, रंग भरिता हात शिनले. टाळ वाजतो मृदुंग वाजतो, टाळ वाजतो मृदुंग वाजतो, देव संताच्या मेळ्यात नाचतो, देव संताच्या मेळ्यात नाचतो. चिखल तुडविता देव दमले, मडके घडविता हात दमले. चिखल तुडविता देव दमले, मडके घडविता हात दमले. टाळ वाजतो मृदुंग वाजतो, टाळ वाजतो मृदुंग वाजतो, देव संताच्या मेळ्यात नाचतो, देव संताच्या मेळ्यात नाचतो, हो देव संताच्या मेळ्यात नाचतो. धन्यवाद.